Myself Bhagyashree Kakade. आज सनेजकडनं आपण जबरदस्त असा result घेतलेला आहे आणि तो result आहे liver transplant सांगितले होते आणि तोच आज 50 ते 60 लाख रुपये मॅडमला सांगितलं होतं त्याचा खर्च आणि तो खर्च आज सनेजच्या प्रोडक्ट्सनी वाचलाय आणि तो जबरदस्त result आपल्याला मिळालाय. आणि तीच प्रतिक्रिया मॅडमची आणि सरांची काय आहे तर त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. मॅडम, काय असा result मिळालाय ते तुम्ही प्रतिक्रिया आम्हाला सांगू शकाल?
नमस्कार, मी कविता जनार्दन शार्दूल बोलते. माझ्या मिस्टरांना फक्त चक्कर आले, दोनचदा चक्कर आले आणि तिथून त्यांनी थेरगावच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितलं. तिथं दोनच दिवसात 8 पॉईंटचं रक्त 3 पॉईंटवर गेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं त्यांचं लिव्हर डॅमेज झालं आहे आणि त्यांचं लिव्हर ट्रान्सफर करावं लागेल म्हटले. माझ्यासारखी मध्यमवर्ग बाई इतके पैसे कुठनं आणू शकणार? त्यांना 40 ते 50 लाख रुपये लागत होते लिव्हर ट्रान्सफर करायला. तितके पैसे आमच्याजवळ नव्हते. मला काकडे मॅडम भेटले आणि ते राजेश्वरी बिराजदार मॅडमकडे मला घेऊन गेले. तर तिथनं मग त्यांना आपले प्रोडक्ट चालू केले. आकाश सोना, शतावरी, नशा ड्रॉप, तुळशी ड्रॉप आणि आपले हे गोआर्क असे चालू केले. त्याच्याने त्यांना result इतका भारी लागला ना, माझ्यासारखे नारीला सौभाग्य इतकं छान मिळू शकतं. Thank you SunEdge आणि मी आभार मानते सनेजचे. माझे मिस्टर खूप चांगले बरे झाले. तर बाकीचे नारींचे सौभाग्य का चांगले नाही होऊ शकत, का बरे नाही होऊ शकत?